नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, रोजची दगदग, कामासाठी धावपळ यामुळे शरीराला थकवा येतो. थकवा कमी करण्यासाठी शरीराला आयर्न, प्रोटीन्स यासारख्या पोषक तत्वांची आवश्यकता असते. कॅल्शियम असे एक मिनरल आहे की जे हाडाच्या आणि दाताच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. मित्र हो, या व्यतिरिक्त ब्लड क्लॉट, नर्वस सिस्टीममध्ये सुधारणा, हार्ट रेट नॉर्मल करण्यासाठी सहाय्यक ठरते. शरीरात जवळपास नव्याण्णव टक्के कॅल्शियम हाडामध्ये जमा असते आणि एक टक्का कॅल्शियम मांसपेशीमध्ये असते. मित्रो, कॅल्शियमच्या कमतरतेने हाडे कमकुवत होतात आणि हाडासंबंधित आजार उद्भवू शकतात. इतकंच नाही तर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे दातांच्या समस्या, रक्त कमी होणे, नख कमकुवत पडणे, एकाग्रता कमी होणे असे त्रास देखील उद्भवतात. कॅल्शियम दुधासह इतर डेअरी उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात असते, पण रोजच्या जेवणातील भाज्याही तुम्हाला कॅल्शियम देऊ शकतात. बऱ्याच जणांना तर दूध प्यायलाही आवडत नाही. हिवाळ्यात दिवसात कॅल्शियमयुक्त भाज्यांचा समावेश केल्यास हाडांचे त्रास टळतील, सांधेदुखीच्या समस्याही उद्भवणार नाही. मित्रो, हार्वर्ड हेल्थनुसार एकोणीस ते पन्नास वर्ष वयोगटातील महिलांना रोज एक हजार मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते, तर पन्नास वर्षापुढील वयोगटातील महिलांना बाराशे मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. एकोणीस ते पन्नास वर्ष वयोगटातील पुरुषांना एक हजार मिलीग्रॅम कॅल्शियमची आवश्यकता असते. फक्त डेअरी प्रॉडक्टच नाही तर शेंगादाणे, ड्रायफ्रूट आणि स्टार्चयुक्त भाज्यामध्येही मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. मित्रो, ब्रोकली कॅल्शियमच्या उत्तम स्रोतापैकी एक आहे. एक कप कच्च्या ब्रोकोलीमध्ये त्रेचाळीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते, तर एक कप केलमध्ये त्रेपन्न मिलीग्रॅम कॅल्शियम असते. मित्रो, कोलार्ड ग्रीन्समध्ये जवळपास पस्तीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते. सॅलडच्या स्वरूपात तुम्ही ही भाजी खाऊ शकता. यात आयर्नचे प्रमाणही खूप भरपूर असते. मित्रो, भेंडीची भाजी अनेकांना आवडत नाही, पण ही भाजी कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. भेंडीच्या भाजीत जवळपास पासष्ट मिलीग्रॅम कॅल्शियम असते. मित्रो, हाय कॅल्शियम फूड्समध्ये किवी सगळ्यात वर आहे. नियमित किवी खाल्ल्याने शरीराला कॅल्शियमची कमतरता जाणवत नाही आणि हाडं मजबूत राहतात. यात व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असते. मित्रो, याखेरीज जांभूळ, ब्लॅकबेरी, स्ट्रॉबेरी कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. तुम्ही या भाज्या सॅलडच्या स्वरूपात खाऊ शकतात. यात वीस मिलीग्रॅमपेक्षा जास्त कॅल्शियम असते.
तर मित्रो, ही होती कोणत्या भाज्या खाल्ल्याने दुध न पिताही कॅल्शियम वाढू शकते याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय राधे कृष्ण.